So guys, it's evening time.
जाईल का?
हो, निघून जाईल, जाईल जाईल. आणि आम्ही आता चाललोय छान हॉटेलमध्ये जेवाय.
जाईल का?
हो, जाईल हॉटेलमध्ये जेवायला. आणि बुक केलेलं आहे, 9:30चा टायमिंग आहे. आणि आता आम्ही आलेलो आहे रेडी होऊन. माझा ड्रेस तुम्हाला दाखवते. आई बाबा पण आले इकडे. इकडनं बाबा आहे, इकडनं आई आहे. हॅलो,
हो.
चलो. आज कुर्ता घातला मस्त.
हा.
आज सुनबाईंचा वाढदिवस म्हणून.
आईने पण नवीन ड्रेस, बाबांनी नवीन कुर्ता, प्रतीकने पण नवीन नवीन टी शर्ट, मी पण नवीन नवीन घातलंय.
नवीन टी शर्ट घातलंय मी पण.
चलो. कितवा फ्लोअरवर जायचं?
सातव्या.
ओके,
I hope आपलं बुकिंग असेल अजून.
मग असेलच ना, अजून 5 मिनटं झाले.
9:30 वाजून गेले.
आम्ही 9:30चं बुकिंग केलेलं आहे आणि आता जरा 9:40 होतात. एवढं काय त्याच्यात, 5-10 मिनटं इकडे तिकडे होतातच.
एवढी एवढी मजले आहेत असं वाटत नाही बाहेर.
चांगला आहे.
ॲम्बियन्स तर चांगला वाटतोय, बघूयात. सो गाईज, आम्ही आलो आहे 360 डिग्री या हॉटेलला. इथे ना म्हणे मूव्ह होतं ते हॉटेल थोडंसं. सो बघूयात.
काय म्हणतात त्याला, ओपन काय म्हणले का ते इकडे?
गॅलरीसारखं
नाही, रूफटॉप रेस्टॉरंट कसं काय म्हणतात त्याला?
रूफटॉपच
ओपनमध्ये इकडे आणि 8-9 पूर्ण रिव्हॉल्विंग आहे. त्यांनी ह्याच्यावर असं गोल बांधलंय.
अरे असं
हा, म्हणजे कळत नाही आपल्याला कुठे येते.
थोडंसं थोडंसं फिरतं ते स्लाइटली.
म्हणजे असं गोल सेटिंग आहे. असं कधीच तुम्ही बसला नाही आतापर्यंत अशा हॉटेलमध्ये.
<laughs> न्यू
आपण असे सरळ सरळ बसलोय ना, अशा हॉटेलमध्ये नाही बसलो आपण कधी.
तसं बघ आहे का?
हिच्यामुळे शक्य झालं.
माझ्या महिने तू घेऊन आलाय.
हिच्यामुळे काय झालं, 360 डिग्री लाईफ चेंज झाली ना, त्यामुळे मग 360 डिग्रीला आला. आता डायरेक्ट 9ला गेलो. आठव्या फ्लोअरचं आहे ना ते?
हे बा, 360 degree welcomes you. Okay,
हो, हे दिसतंय ते हलतं.
काय हलतंय?
हलतं असं.
अच्छा, हे हलतंय म्हणे. थोडंसं हलतंय. हे बघ, हे बघ, हे हललं. आता इथं ना त्या डोअरच्या अगदी पुढे आहे, आपण दुसरीकडे बसू नंतर, म्हणजे दुसरीकडे जाऊ असं आहे मे बी.
हा, ओके.
थोडं थोडं फिरतंय ते, जास्त नाही पण थोडं थोडं फिरतंय. बघा, बघा, दिसतंय एकदम स्लाइटली फिरताना. हे बघ, हे बघ, फिरलं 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 फिरलं, थोडंसं फिरतंय बघ ते प्रतीक.
इकडनं पूर्ण ते हे दिसतं ना, चांगलं ना.
हा, फिरतंय. ए प्रतीक, कोफ्ता घ्यायचा का मग?
हा.
कोफ्ताचं घ्यायचं का
कोफ्ता चालणार आहे का? म्हणते कोफ्ता नको तर
मग? पनीर लबाबदार कोफ्ता भेटतोय.
मग लबाबदार एक घेऊ आणि दुसरं कोणतं?
व्हेज लवरी घेऊ का मिक्स व्हेज करू का?
Mix veg.
तो आज आम्ही एका हॉटेलमध्ये आलोय, तर ते 360 डिग्री असं फिरतं, 360 डिग्री रिव्हॉल्विंग. आता तुम्ही माझ्या मागं बघत असाल की हालताना दिसते थोडंफार थोडंफार स्लो मोशनमध्ये एकदम. तो आई बाबा असले हे हो, यांच्या रिॲक्शन कसे आहेत एकदम. बाबा, कसं वाटतंय?
हे बघा, रोटी, मिसी रोटी आहे, नान आहे, कुलचा आहे.
कसं वाटतंय? असं एक्सपिरियन्स घेतलाय का आधी?
प्रतीक, रोटीचं सांग पहिले, नान घ्यायची आहे का प्लेन रोटी घ्यायची आहे? रोटी प्लेन बटर आहे.
प्लेन, त्यांना प्लेन रोटी, आपल्याला ना.
तुम्हाला काय घेतलंय?
तरी हे बटर रोटी.
ओके, इथे आहे रोटी प्लेन पण आहे आणि बटर पण आहे.
रोटी मैद्याची आहे ना?
नाही नाही, रोटी गव्हाची आहे, मैद्याचं नान आहे.
बटर नानच घे सगळ्यांना, बटर नानच घे.
बटर नान
एका बटर नानमध्ये किती पीस आहे?
तीन पीस आहे.
आज अबोली ऑर्डर देते.
बटर नान, एक लजीज भुना कोफ्ता आणि एक मिक्स व्हेज. बोला ना. स्टार्टर पनीर गव्हाचं
त्यांना नको त्यांच्या पुढे सारखं नाही.
चालेल. पण तंदुरी मशरूममध्ये घेऊ का?
नाही, मशरूम नाही.
मग नाचो सॉस.
आज अबोली ऑर्डर देते.
ठीक आहे, पहिले हे स्टार्टर देऊन द्या, म्हणजे आवडलं आवडतं.
मॉकटेल वगैरे सांगितलं, कुल्फा, पनीर वडा, बोलू असेल.
मॉकटेल्स हवे.
सो अबोली, कसं वाटतं हॉटेल? बाप
काय म्हणाले ते मग अशी काय झालं तो?
जरा थोडेसे जरा घाबरले की इकडनं इकडे आलो का मी आता?
आपण जाईपर्यंत परत तिथे येऊन जाऊ कदाचित.
आपलं शोधावं लागेल कुठनं जायचं.
<laughs>
लहान मुलंच आहे का नेहमी त्याला लोक असायचे.
हा हो, नियमित येणारे लोक आहे म्हणे.
बाजूला होतो, आता इकडं आलो.
हा, ते आपण <laughs> फिर <laughs> छान वाटतंय त्यांना.
काय समोर आहे. म्हणजे आपण फिरतो ना व्ह्यू बघण्यासाठी, हे आपल्याला फिरवतंय.
तो रस्ता ना एक दिसत होता मगाशी, आता तो तिकडे गेला. आपण इकडे फिरलो जरा.
<laughs> मस्त आहे ना पण हॉटेल?
सर एक
पहिले थोडं घाबरलो होतो आपण, पण आता थोडं युज टू झालं ना. नाही, मी नाही घाबरली.
<laughs>
<laughs> अहो, हे नाही आलं ते फक्त हे. हो, चालेल. सो गाईज, आम्ही आता आहे ना त्या 360 डिग्रीला आलोय. नावच 360 डिग्री म्हणजे ते रोटेट होणार आहे. आणि आता हे बॅकग्राऊंड दिसतंय, काही वेळानंतर ते बॅकग्राऊंड नसेल कारण आम्ही मूव्ह होतोय. तर आईबाबांसाठी पण ते नवीन आहे, बट मस्त आहे. So it's starter time. इथे ना ग्रीन पण होती एक आणि ना रेड ग्रेव्ही पण होती. सो आम्ही ग्रीनच घेतलं.
पनीर पनीर
हे ग्रीन होतं. ग्रीन कसं वाटलं? ग्रीन ग्रेव्ही मस्त आहे ना? मलाही आवडले. खाऊन बघा कशी वाटते. एक प्लेट राहिली आहे, प्लेट हवी.
Thank you.
हे चांगलं आहे. भारी आहे तो.
दोन दिले डायरेक्ट, परत मागू नका.
सो गाईज, आज माझा बर्थडे आहे, आता संपला आहे, 12:30 झालेले आहेत, पण मला रॉयल ट्रीटमेंट, माझी प्रिन्सेस ट्रीटमेंट मला स्टील गोईंग ऑन. बघा, दाखवते. सँडल सुद्धा काढून देण्याचे कष्ट माझा नवरा घेऊन राहिलेला आहे. Thank you. Princess treatment म्हणतात त्याला या प्रिन्सेस. ओ my God. काही लोक याच्यावरती ऑब्जेक्शन घेतील की जरा जास्तच असं नाही करायला हवं असंही म्हणणारे लोक असतील, आणि काही लोक म्हणतील की वा.
ये प्यार हमें किस मोड पे ले आया.
सो असं आहे. आता काही लोकांना हे नाही आवडणार की तुझा नवरा हे करतोय आणि तू त्याला करू देते, तुला वाटत नाही काही लाज. एक जण असं म्हणते. काही जणांना असं वाटेल की wow, how lucky she is, की किती तिला केअरिंग करणारा पार्टनर मिळालाय. शेवटी काय असतं ना, लोक इकडने बोलतील तिकडने बोलतील, तुमचं दोघांचं अंडरस्टँडिंग काय ते महत्त्वाचं. चला जाऊ द्या, काही भाषण देत नाही जास्त. Bye bye.